गेल्या काही दिवसापासून कुरेशी समाज हा संपावरती आहे. पुरा राज्यभरामध्ये हा समाज जो आहे संपावरती आहे. कारण हे आहे की गौ बंदी असताना, गौबंदी आहे आणि गौबंदी यामुळे बजरंग दलाकडून होत असलेल्या त्रासामुळे हा संपावरती आहे. आणि माझ्या संग महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत ॲडव्होकेट अजिम शेख, अजिम कुरेशी आपल्यासोबत आहेत या ठिकाणी. सर, नेमकं काय कारण काय, तुम्ही का संपावर आहेत नेमकं?
पहिली गोष्ट लक्षात घ्या की 2015मध्ये गवंश कायदा हे बंदी झाला आणि गवंश कायदा हे लागू करण्यात 2015पासून. आमचे लोक कुरेशी समाजाचे हे दोन कॅटेगरीमध्ये विभागले गेलेले आहे. एक कॅटेगरी आमची आहे जे लोक म्हैशीचे व्यापार करतात, म्हैशी आणून कापतात, विकतात. दुसरे लोक जे आहे ते बैला जे गवंश आहे ते एका बाजारातून दुसऱ्या बाजारात ये जा करतात, त्याचे ट्रान्सपोर्टेशन करतात, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो, त्यांच्यावर गुन्हे दाखल होते, त्यांचे जनावरं जप्त होतात आणि फक्त एकतर्फा कारवाई होते, विकणाऱ्यांवर कारवाई होत नाही आणि ते खरीददार असतात त्यांच्यावरच कारवाई होते. त्याच्यामुळे आमचा हे संप आहे. कायद्याची पूर्ण अंमलबजावणी झाली पाहिजे आणि व्यापार करताना व्यापाराची हे सूट आहे आपल्या महाराष्ट्राच्या कायद्यामध्ये की आपण व्यापार जनावरांचे करू शकता. आणि जर हे लोक व्यापार करत असतील, एका बाजारातून दुसऱ्या बाजारामध्ये घेऊन जात विकत असतील, तर याच्यामध्ये कोणाचाही काही ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकार नाही. पण गौरक्षणाच्या नावाखाली काय बजरंग दल संघटन आहे, गौरक्षक हे सगळे भाजपशी निगडीत संघटना आहे. हे लोक काय करताय, हिंसा करताय, लूट करताय, हे जनावरांमधले गाड्या घेऊन जात आहे. पूर्ण पोलीसला इन्फॉर्म करण्याऐवजी हे स्वतःहून जात आहे, 15-15 20-20 लोक हे जाऊन पकडताय, मॉब लिंचिंग करताय आणि हे पकडून आणता. मग पोलीस पण एकतर्फा कारवाई करते आणि यांना सूट देते आणि मग हेच लोक गौशाळेत हे जनावरं जमा करतात आणि तेच मग पुन्हा ते मागच्या दारातून तेच जनावरं ते पुन्हा बाहेर काढतात आणि तेच बाजारामध्ये विकतात. हे माझा स्पष्ट आरोप आहे. बजरंग दल गौरक्षक हे जे आहे आणि याच्या तुम्ही जर म्हटलं की हे तुम्ही कसं काय सांगू शकता, तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की याच्यापूर्वी 4 वर्षापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं की आपल्या गौरक्षणाच्या बुरखा घालून काही लोक जे येतात आपला दुकानदारी करतायत, धंदा चालवतायत, गोरख धंदा करतायत. मग ते धंदा जर गोरख धंदा करतायत तर मग ते कोणता गोरख धंदा आहे? मग राज्य सरकारने त्याच्यावर गौरक्षकांवर कारवाई केली का? जे पंतप्रधानांनी सांगितलेले आहे ते गौरक्षक कोणत्या प्रकारचा धंदा करतात? तर ह्या प्रकारचा धंदा करतात. आमचं म्हणणं हे आहे.
बरं, मग मला सांगा, तुम्ही थेट आरोप केलाय तुम्ही की जे गौरक्षकच मागच्या दाराने पुन्हा ती जनावरांची विक्री जी आहे, गायींची विक्री जी आहे ही बाजारामध्ये करतात म्हणून?
आरोप नाही माझा, हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं. 4 वर्षापूर्वी लाल किल्ल्यातून भाषणातून सांगितलं, काही लोक गोरक्षकाच्या नावाखाली गोरख धंदा करताय. मग तुम्ही पंतप्रधानांना खोटं ठरवता का? हा, आणि ज्या पक्षाचे त्यांना निवडून दिला त्याच पक्षाचे इथे मुख्यमंत्री आहे. मग जर पंतप्रधानांना असं वाटते की धंदा सुरू आहे, मग आम्हाला तर माहितीच आहे हे सुरू आहे. मग
पण ही चेन चालती कशी नेमकं? ही सगळी ही चेन नेमकं तिथपर्यंत बाजारपेठापर्यंत जाणाऱ्या जनावर बाजारातून येतं आणि पुन्हा ते बाजारात जातं, ही नेमकं चेन चालती कशी?
मला एक गोष्ट सांगा, बाजारामध्ये खरेदी विक्री होते, तिथेच ते गुन्हा का दाखल करत नाही? पोलीस किंवा बजरंग दलचे लोक तिथे का गुन्हा दाखल करत नाही किंवा तिथे का पकडत नाही? ते एकदा तिथून गाडी निघाली, पैसे आम्ही दिले, आम्ही लोकांना पैसे दिले, ते जनावरे घेतली, बाहेर आली, मग ते गाड्या पकडणार, मग ते पकडण्यानंतर ते पोलीस स्टेशनला जाणार, मग ते पुन्हा ते गौशाळ्यात जाणार, मग आम्ही काय पोलीस स्टेशनला जायचा, कोर्टामध्ये जायचा, कोर्टाच्या ऑर्डर आणायला आम्ही किती खर्च करायचे आणि ऑर्डर आणल्यापर्यंत मानतात नाही. मग तोपर्यंत गोशाळा जे माल असतो ते कुठे जातो? मग आजपर्यंत त्यांनी 10 वर्षात किती जनावरं पकडली, यांच्याकडे आहे का हिशोब? जनावरे आहे का? यांना मी चॅलेंज करतो, 95% म्हणतो आजपर्यंत जेवढे पकडले गेले त्याच्यापैकी 95% पण त्यांनी हे प्रिझर्वेशन म्हणजे त्यांनी सांभाळलेले नसतील. कारण यांनी आता त्यांना डेटा मागितला तर ते सांगा ते डेटा गेला, आमच्याकडे रेकॉर्ड नाही किंवा त्यांचे एवढे डेथ पाय गेले, हे गेले, ते गेले, काहीतरी कारणे सांगून जातील. पण मला सांगा, एवढा माल 10 वर्षात पकडला गेला, मग हे गेला कुठे? गौशाळ्यातून गेला कुठे? मग याची चौकशी लागली पाहिजे पूर्ण गौशाळेत.
साधारणतः किती आकडा असेल, साधारणतः किती आकडा असेल हा 10 वर्षामध्ये एकदम हा जनावर पकडण्याचा?
माझ्या हिशोबाने 10 लाख, अंदाजे 10 लाख जनावर पकडली गौशाळेत गेली असती या 10 वर्षात.
म्हणजे हा गौरक्षकांकडे हा आकडा नाहीये आणि ही पुन्हा ही गौरक्षक म्हणजे गौशाळेतून ही जनावर पुन्हा बाजारपेठेत गेली.
येईल येतात, येईल येतात बाबा. हे गौरक्षक जे आहे हे जनावरे जाता कुठे? एवढे मोठ्या प्रमाणात जनावरे पकडले गेले, पकडल्यानंतर ते गौशाळेत गेले. मग यांनी जर आम्ही खोटा आरोप करत असतील तर यांनी गौशाळेवाल्यांनी चॅलेंज आहे की त्यांनी दाखवून दिला पाहिजे की आजपर्यंत maharashtraमध्ये एवढे गुन्हे दाखल झाले, त्याच्यावेळी एवढी जनावरं पकडली गेली, त्याचा डेटा दिला पाहिजे यांनी. यांनी हायकोर्टाचे मध्ये दिला पाहिजे, कुठे देतं ते द्यायला पाहिजे, राज्य सरकारला दिला पाहिजे की एवढे आहे याच्या हे डेटा कुठे आहे तुमच्याकडे पकडले गेले जनावरांचे? ते जनावर गेले कुठे?
तुम्ही
पकडले गेले जनावर गेले कुठे?
खूप गंभीर आरोप तुम्ही केला, जनावर गेली कुठे? दुसरा एक प्रश्न आहे माझा असा आहे की तुम्ही आता सांगितलं की आम्ही पैसा द्यायचा कुठे कुठे, नेमका हा पैसा द्यावा कोणाकोणाला लागतो आणि कुठे कुठे द्यावा लागतो, ज्यामुळे मग तुम्ही आता त्रासला ना तुम्ही संप करता, नेमका पैसा द्यावा कुठे कुठे लागतोय?
पैसा म्हणजे ऐका, हे काय आहे? आता तुम्ही बघा, जे म्हशी आहे, म्हशीचे लोक येऊन घेऊन येतात, म्हशी ओव्हरलोड होते. ओव्हरलोड झाल्यानंतर ते काय केलं पाहिजे? फाईन आहे आपल्या ट्रान्सपोर्टेशन ॲक्टमध्ये 11 अ, हे त्याच्यामध्ये काय फाईन दिला पाहिजे ओव्हरलोड गाडी असेल आणि फाईन देऊन हे पोलीस सोडू शकता. मग ते का सोडत नाही? ते गौरक्षकाला का पाठवतात? आणि तिथे बजरंग दलचे लोक गौरक्षक हे तिथे. अच्छा, हे सांगा मला, बजरंग दलच्या म्हैशीची काय घेणं देणं आहे? गौरक्षक लोकांना म्हैशीची, रेड्यांचं काय घेणं देणं आहे? आज महाराष्ट्रभर पूर्ण गौरक्षकांनी म्हैशीचे आणि रेड्यांचे गाड्या पकडली, त्यांच्या काय आता तिथे ते कशासाठी पकडताय?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं बोगस, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की ते जे गौरक्षक ते बोगस असतात म्हणून?
म्हणजे त्यांचा इंटरेस्ट काय त्याच्यामध्ये? बोगस आहे. मग त्यांचा इंटरेस्ट काय? म्हैशीमध्ये इंटरेस्ट काय आहे त्यांना? रेड्यांमध्ये इंटरेस्ट काय आहे? ते लोक पैसे देऊन घेऊन येत आहे आणि त्यांना पकडायचा, मॉब लिंचिंग करायची. मॉब लिंचिंग झाली नाही मुंबईला बीफच्या नावाखाली? झाली का नाही झाली? मग आरोप कुठे? हे तर सगळं होतंय नाही, कोण करतंय याला? गौरक्षक आणि बजरंग दलच जबाबदार आहे. आणि ही काय पहिली वेळ आहे का? हे काय वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. आणि दुसरा अँगल असा आहे की काय बजरंग दल हे संघटना जे आहे ते एक पॉलिटिकल जे पक्ष आहे भाजप, हे कधी कधी हिंदू मते एकवटण्यासाठी पण यांचा उपयोग करून घेतात आणि यांना हे असे मुद्दे गौरक्षकांना आणि बजरंग दलला कामाला लावतात आणि ते असे विषय मीडियामध्ये आणून ते हिंदू वोट एकत्र करतात आणि मायनॉरिटी, अल्पसंख्याक समाज किंवा मुस्लिम समाजाविरोधात आणि यांच्या विरोधात एक घृणास्पद, घृणा म्हणजे एक तिरस्काराची भावना निर्माण करतात. पण माझं म्हणणं हे आहे की या बिझनेसमध्ये सर्व जाती धर्म मानणारे लोक, सर्व जातीचे, भारतामध्ये जेवढी जात असेल, जेवढे धर्म असेल, सगळे मानणारे, धर्म मानणारे लोक, सर्व जाती धर्माचे लोक या धंद्यामध्ये, या बिझनेसमध्ये आहे. आणि याचा डेटा आहे माझ्याकडे. लेदर इंडस्ट्री आहे, meat export industry, beef export आहे. जगामध्ये भारत हा दुसरा क्रमांकाचा एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये सर्वात मोठा देश आहे बीफ एक्सपोर्टमध्ये. याच्यामध्ये कोण आहे सर्वात मोठा? सबरवाल इंडस्ट्री कोण आहे? जैन आहे. लेदर इंडस्ट्रीमध्ये ब्राह्मण समाजाचे लोक आहे. अरे, सगळे समाजाचे लोक आहे. हे पूर्ण भारतामध्ये जे हे ह्या क्लास जे या बिझनेसवरती डिपेंड असणारे, जे अवलंबून आहे, ते 25 कोटी लोक आहे याच्यावर अवलंबून.
मग तुम्ही सांगतात की सगळ्या धर्माची लोक आहे, मग तर मग असं म्हणता येईल का की बजरंग दलाकडून टार्गेट फक्त कुरेशी समाज केला जातोय?
हा, टार्गेट कुरेशी समाज केला जातोय आणि बाकीच्या लोकांना का सोडताय मग? हे सगळ्यांना त्रास द्या, आम्हालाच का धरताय? आणि दुसरी गोष्ट आहे का कायद्याने बंदी नाही ना, जे कायद्याने बंदी आहे ते बंदी आहे. त्याचे पोलीस आहे, त्याच्यासाठी कायदा व्यवस्था आहे, ते कायद्याच्या राज्य आहे, कायद्याच्या राज्य आहे, कायद्याबरोबर त्याची दखल घेईल, कायद्या हे करेल.
कायद्याने करा, तुम्ही सांगता कायद्याने जे होईल ते. नेमकं आता तुमचा शेवटचा प्रश्न, शेवटची मागणी काय तुमची आता?
मागणी एवढीच आहे की जे एकतर्फा गुन्हे दाखल झालेले महाराष्ट्रामध्ये, ते एकतर्फा गुन्हे राज्य सरकारने मागे घ्यावे आणि कायद्याची पूर्ण अंमलबजावणी झाली पाहिजे. 2 नंबर, गौरक्षक आणि बजरंग दल हे जर लोक अतिशय करत असतील, हिंसा करत असतील, लूटपाट करत असतील, तर त्यांच्यावर वचक राज्य सरकारने लावला पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं या ठिकाणी तर हे होते ॲडव्होकेट अजीम कुरेशी होते ते आणि यांनी खूप गंभीर आरोप जे आहेत बजरंग दलावरती आणि गौरक्षकांवरती करण्यात आलेले आहे. कारण की 10 वर्षामध्ये गेल्या 10 वर्षातून 10 लाख गाई जे जनावरं पकडलेले, या जनावरांचं झालं काय, नेमकं ही गेली कुठं, असा त्यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि ही जनावरं पुन्हा गौरक्षकांच्या माध्यमातून बाजारात विकले जाते असा थेट आरोप जो आहे कुरेशी यांना यावेळी करण्यात आलेला आहे. मात्र आता एवढ्या ह्या वक्तव्यानंतर नेमकं आता पुढे काय प्रश्न उमटते हे देखील पाहणं आता तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज, न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.